नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत तो म्हणजे कुंभविवाह विधी नेमका काय आहे आणि अर्कविवाह विधी नेमका काय आहे. कुंभविवाह, विवाह शब्दाचा अर्थ हाच आहे की आपण प्रेम, वात्सल्य, माया, आपुलकी, संतती, आपलं वैवाहिक जीवन याचा आनंद देणारा हा संस्कार म्हणजे विवाह संस्कार आहे. त्यामध्ये वधू आणि वर एक नवीन जीवनाला सुरुवात करतात आणि अशा जीवनामध्ये सुख, शांती, ऐश्वर, सौभाग्य अविरत राहावं यासाठीच नवीन दाम्पत्याची व त्याच्या संपूर्ण परिवाराची धडपड चालू असते आणि त्यातूनच प्रवास चालू होतो तो म्हणजे पत्रिका आदी गुणमिलन आदी व्हावं आणि योग्य जोडीदार आपल्या मुलाला भेटावा, आपल्या कन्येला भेटावा. आणि अशाच पत्रिका बघत असतानाच ज्योतिषांच्या आणि विद्वानांच्या मते काही पत्रिकेमध्ये कन्येच्या किंवा मुलाच्या पत्रिकेमध्ये काही दोषादी दर्शन होतं. मग हे दोष नेमके काय आहेत? विविध दोषाचं विवरण आहे शास्त्रामध्ये. तर त्यामध्ये एक महत्त्वाचा दोष म्हणजे विवाहासाठी जो बघितला जातो तो म्हणजे की विवाहानंतर कन्येच्या नशिबामध्ये कोणत्या प्रकारचा वैधव्यादी योग, विषाक्त योग बनत आहे का, किंवा नवरदेवाच्या मुलाच्या पत्रिकेमध्ये असा कोणता विषाक्त योग बनत आहे का, यावरती आवर्जून ज्योतिषी लक्ष देत असतात. कारण तो आणि असा प्रकारचा कोणता योग बनत असेल तर तो योग निवारण करण्यासाठी उपाय नेमके काय आहेत हे विचारणा केली जाते प्रामुख्याने. तर अशा वेळी ज्योतिषांच्या मते वैधव्यादी योग बनत असतील तर दोन उपाय केले जातात की कन्येच्या पत्रिकेमध्ये वैधव्या अरिष्ट परिहारार्थम उपाय केला जातो तो म्हणजे कुंभविवाह विधी. तर कुंभ म्हणजे काय आहे? तर कुंभ म्हणजे घट किंवा मातीचा घडा आणि त्या घडामध्ये जलाने परिपूर्ण झालेला खडा आपोत नारायण वेदवाक्याने परिपूर्ण होतो की आप म्हणजे जल म्हणजे नारायणाचं स्वरूप आहे आणि अशा जलाधिदेवता सोबत की नारायणासोबत विवाहादी समर्पणादी कार्य संपूर्ण केलं जातं. मग विवाह पद्धती मुलासोबत होत असताना नारायणासोबत कोणत्या विवाहाच्या विधी व्हाव्यात असा प्रश्न निर्माण होतो. परंतु नारायण साक्षात जगत हा पिता की नारायणाच्या जवळ गेल्यानंतर संपूर्ण अरिष्टाचं निरसन होतं. म्हणून विवाह इथे जो शब्द आहे तो समर्पणाच्या भावनेने घेतलेला आहे की आपण त्या आपली कन्या आहे ती नारायणाला एका अर्थी गाराणं किंवा ती समर्पण भाव करते की माझा वैधव्यादी अरिष्ट जो योग आहे, विषाक्त योग आहे, तो नारायणा निघून जावा आणि पुढील वैवाहिक जीवन आनंदमय व्हावं. हाच विधी म्हणजे हा कुंभविवाह विधी आहे. असाच जर दोष, विषाक्त दोष जर नवरदेवाच्या पत्रिकेमध्ये जर येत असेल तर केला जाणारा विधी जो आहे तो अर्कविवाह विधी आहे. अर्क म्हणजे रुई आणि साक्षात सूर्याची कन्या जी मानली जाते शास्त्रामध्ये ते म्हणजे अर्क आहे, म्हणजे रुई आहे. तर काही काही प्रांतामध्ये लग्नाच्या अगोदर मृत झाल्यानंतरून तर त्याचं रुईसोबत किंवा पिंपरीच्या झाडासोबत विवाहविधी संपन्न केला जातात आणि त्याला अग्निसंस्कार दिले जातात. परंतु असं जर असेल तर काही मते असं होतं की मरणाच्या अगोदर रुईच्या झाडासोबत विवाह संपन्न करणं हे योग्य आहे का? तर इथे विवाह शब्दाचा पूर्वी सांगितल्याप्रमाणे अर्थ समर्पण आहे. कारण सूर्य हा जगतस्तु आत्मा हा, की जगाचा आत्म्याचं स्वरूप हे सूर्यनारायण आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये पित्याचं स्वरूप सुद्धा सूर्यनारायण आहे. तर अशा सूर्याची जी कन्या आहे अर्क, तो ती अर्क जी आहे त्या अर्काच्या समीप तो नवरदेव समर्पण करतो की माझं जे विवाहानंतर कोणत्या प्रकारचं असं विषाक्त योग बनत असेल तर त्या विषाक्त योगातून निवारण व्हावं म्हणून ते समर्पण आहे. इथे विवाह शब्दाचा अर्थ थोडासा भिन्न अर्थाने घेतला जातो. तर असा अर्कविवाह विधी संपन्न केला जातो. तर मुलाच्या पत्रिकेमध्ये दोष असेल तर अर्कविवाह विधी केला जातो आणि मुलीच्या पत्रिकेमध्ये जर दोष असेल तर कुंभविवाह विधी करण्याची पद्धत आहे.